आज आपण अशा चार राशींबद्दल जाणून घेणार आहोत ज्या 2026मध्ये सर्वात श्रीमंत, सर्वात भाग्यवान आणि आर्थिकदृष्ट्या सर्वात शक्तिशाली ठरणार आहे. नमस्कार, मी ॲस्ट्रॉलॉजर प्राजक्ता तुमच्या सगळ्यांचं आपल्या ॲस्ट्रो प्राजक्तामध्ये अगदी मनापासून स्वागत करते. आज आपण ज्या चार राशींबद्दल जाणून घेणार आहोत ना, त्यांच्या कुंडलीत ग्रहांची अशी अनोखी जुळवाजुळव होणार आहे. पैसा, नोकरी, व्यवसाय, संपत्ती, गुंतवणूक आणि अचानक धनलाभ त्यांना सर्वच क्षेत्रामध्ये मिळणार आहे. त्यांचं नशीब अत्यंत प्रचंड वेगाने बदलणार आहोत. तर चला मग जाणून घेऊयात त्या चार राशी कोणत्या आहे. यातली जर तुमचीही रास असेल तर नक्कीच व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. त्या चार राशी आहे. पहिली म्हणजे मेष, दुसरी म्हणजे मकर रास, तिसरी वृश्चिक रास आणि चौथी म्हणजे कुंभ रास. या चार राशींचे भविष्य असे जबरदस्त बदलणार आहे. कसे आणि कोणत्या क्षेत्रामध्ये कसं ते सगळं आपण आजच्या व्हिडिओत जाणून घेणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप करू नका, शेवटपर्यंत बघत राहा. आता आपण एक एक करून 2026मध्ये कोणत्या राशीला कोणत्या प्रकारे पैसा, यश आणि भाग्य लाभणार आहे ते बघूया. सगळ्यात पहिले आहे ती म्हणजे मेष रास. आता 2026 हे आर्थिक विशेषता असणार आहे. म्हणजेच मेष राशीसाठी 2026 हे धनयोगाचं वर्ष आहे. शनी, गुरु आणि मंगळाच्या सुंदर गठबंधनामुळे संपत्तीत वाढ होईल, नवीन कमाईचे स्तोत्र वाढेल आणि गुंतवणुकीतून त्यांना नफा होणार आहे. त्याचबरोबर व्यवसाय करणाऱ्यांना मोठे मोठे कॉन्ट्रॅक्ट्स मिळतील, डील मिळण्याची शक्यता देखील आहे. त्याचबरोबर क्वांटम लीप प्रमाणे आर्थिक वाढ दिसणार आहे, म्हणजे त्यांच्या याच्यामध्ये भरपूर प्रगती आहे, भरपूर आर्थिक संपत्ती त्यांना मिळणार आहे. त्याचबरोबर नोकरी, आता नोकरी करत असाल तर 2026मध्ये तुमचं प्रमोशन किंवा पेमेंटमध्ये वाढ हे निश्चित आहे. परदेशामध्ये नोकरी समजा तुम्ही भारतामध्ये नोकरी करताय, परदेशात जाण्याचे चान्सेस तुम्हाला मिळणार आहे. नवीन स्किल शिकून मेष राशीच्या लोकांना मोठ्या प्रकाराच्या करिअरमध्ये उडी पण मारता येणार आहे. त्याचबरोबर अचानक धनलाभ काय होईल, जमीन, शेअर मार्केट करत असाल तर शेअर मार्केट, कोणता एखादा साईड बिझनेस असेल तर त्यामधून, किंवा एखादा पार्टनरशिपमध्ये जर तुम्ही बिझनेस करत असाल तर अशा सगळ्या गोष्टीमधून तुम्हाला मोठा धनलाभ होणार आहे. 2026मध्ये मेष राशींसाठी काही महत्त्वाचे महिने आहे, जसे की मार्च, जुलै, ऑक्टोबर आणि डिसेंबर हे चार तुमच्यासाठी अतिशय महत्त्वाचे असणार आहे. त्याचबरोबर धनवृद्धीसाठी तुम्हाला काही छोटेसे 2-3 उपाय सांगते, नक्कीच करून बघा. तुम्हाला प्रत्येक मंगळवारी मंगळ ग्रहासाठी एक मंत्र म्हणायचा आहे, तो पण तुमच्या आयुष्यात धनवृद्धी होण्यासाठी. तो आहे ओम क्राम क्रीम क्रौम सह भौमाय नमः. ओम क्राम क्रीम क्रौम सह भौमाय नमः हा मंत्र आपल्याला धनवृद्धीसाठी म्हणायचा आहे. त्याचबरोबर मंगळवारी तुम्हाला लाल वस्तू दान करणं शक्य असेल तर दान करा. त्याचबरोबर तुम्हाला कोणते क्रिस्टल तुमच्यासाठी योग्य आहे, तर मेष राशीच्या लोकांसाठी रेड जास्पर हा क्रिस्टल योग्य आहे. जर तुम्हाला हा 2026च्या आधी धारण करता आला तर नक्कीच 2026च्या आधी हा क्रिस्टल तुम्ही धारण करावा. त्याचबरोबर तुमच्यासाठी रंग शुभ रंग आहे लाल. त्याचबरोबर तुमच्यासाठी भाग्याचा अंक म्हणजे भाग्यांक असणार आहे 9. हे झालं मेष राशींसाठी. आता बघूया आपण मकर राशींच्या लोकांसाठी 2026ची आर्थिक विशेषता काय असणार आहे. मकर राशीचे लोक जन्मतः शनीचा आशीर्वाद त्यांना मिळालेला असतो. 2026मध्ये शनी हा धनभावावर विशेष परिणाम देणार आहे. त्यामुळे स्थिर पैसा असेल, गुंतवणूक असेल, प्रॉपर्टी असेल किंवा मोठा मालमत्तेचा लाभ त्यांना अचानक मिळू शकतो. बिझनेस करणाऱ्यांसाठी जर तुम्ही एखादं लोन घेत असाल तर नक्कीच तुमचं लोन हे इझिली पास होईल आणि नवीन शाखा म्हणजे बिझनेसची एखादी नवीन शाखा, बिझनेसचा विस्तार करण्यासाठी हे 2026 वर्ष तुमच्यासाठी खूप लाभदायक आहे. त्यानंतर बघूया नोकरी करणाऱ्यांसाठी. नोकरी करणाऱ्यांसाठी जर तुम्ही नोकरीसाठी प्रयत्न करताय, सरकारी नोकरीसाठी, ज्यांची रास मकर आहे, स्त्री असेल, पुरुष असेल, मुलं असेल, मुली असतील, त्यांना सरकारी नोकरी मिळण्यासाठी 2026 हा सर्वोत्तम वेळ आहे. त्याचबरोबर मोठ्या मोठ्या कंपनीमध्ये तुम्ही IT कंपनीसाठी ट्राय करताय तर तिथे तुम्हाला सिनियर पद मिळायचे योग आहे. 2026मध्ये मकर राशीच्या लोकांच्या हातून मोठं असं काहीतरी नेतृत्व भूमिकेत ते दिसणार आहे आपल्याला. त्याचबरोबर अचानक धनलाभ काय होतील, तर तुम्ही घर बांधू शकता, तुम्ही एखादी नवीन खरेदी करू शकता, मग वाहन खरेदी असेल किंवा इतर काही जागा खरेदी किंवा तुम्हाला जमीन पण मिळू शकते. जर मकर राशीचे लोक शेअर मार्केट करत असतील तर त्यांना प्रचंड मोठा फायदा 2026मध्ये होणार आहे. त्याचबरोबर कौटुंबिक मालमत्तेतून म्हणजे तुमची जर एखादी वंश परंपरागत जर एखादी संपत्ती असेल तर त्यात तुम्हाला मोठा लाभ मिळू शकतो. आता धनवृद्धीसाठी काही 2 ते 3 उपाय तुम्हाला सांगते, ते नक्कीच करावे. शनिवारी तुम्हाला काळे तीळ दान करायचे आहे. त्याचबरोबर प्रत्येक शनिवारी तुम्हाला ओम प्राम प्रीम प्रौम सह शनेश्वराय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. आणि जर तुमची रास मकर असेल तर तुमच्यासाठी काही खास क्रिस्टल बनवण्यात येतात जे प्रत्येक राशीसाठी असतात. तसेच जर तुम्ही मकर राशीचे असेल तर तुम्ही पण तो क्रिस्टल धारण करू शकता. मकर राशीच्या लोकांसाठी त्यांचा प्रभावी असा क्रिस्टल आहे म्हणजे लॅपिस लॅझुली. जर तुम्हाला तुमच्या राशीनुसार क्रिस्टल धारण करायचं असेल तर नक्कीच तुम्ही लापिस लाजुली हा क्रिस्टल धारण करा. तुमच्यासाठी शुभ रंग हा निळा असणार आहे आणि तुमचा भाग्यांक हा 8 असणार आहे. हे झालं मकर राशीसाठी. आता आपण बघूया वृश्चिक राशीसाठी 2026मध्ये आर्थिक विशेषता काय असणार आहे. वृश्चिक राशीच्या जीवनात 2026मध्ये मंगळ आणि गुरुचे शक्तिशाली धनयोग तयार होत आहे. त्यामुळे त्यांचं एक खूप मोठं स्वप्न जे खूप वर्षापासून अपूर्ण होतं ते पूर्ण होणार आहे. दीर्घकाळ जर एखाद्या ठिकाणी भरपूर पैसा अडकलेला असेल तर तो त्यांचा पैसा त्यांना सुखरूप मिळणार आहे. यानंतर बघूया नोकरीसाठी. नोकरी करत असाल तर तुमची सर्वोत्तम वेळ येणार आहे. तुमचं प्रमोशन होऊ शकतं, तुम्हाला मोठी जबाबदारी मिळू शकते किंवा तुमच्या पेमेंटमध्ये वाढ होऊ शकते. त्याचबरोबर तुम्हाला स्वतःचा व्यवसाय सुरू करायचा असेल तर 2026 हे गोल्डन इयर आहे, सोन्याचे वर्ष आहे. नक्कीच तुम्ही तुमच्या स्वतःचा व्यवसाय सुरू करू शकता. त्याचबरोबर अचानक धनलाभ काय होईल तर नोकरी करत असाल तर परदेशामधून पैसा कमवण्याचा योग तुम्हाला येईल, म्हणजे परदेशात तुमची ट्रान्सफर होऊ शकते. त्याचबरोबर प्रॉपर्टी विक्री खरेदीमध्ये तुम्हाला मोठा फायदा होईल. शेअर मार्केट करत असाल, डिजिटल एखाद्या ठिकाणी गुंतवणूक केली असेल तर अनपेक्षितपणे तुम्हाला तिथून धनलाभ मिळणार आहे. त्याचबरोबर धनवृद्धीसाठी काही उपाय सांगते बघा. तुम्हाला प्रत्येक सोमवारी 108 वेळेस ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करायचा आहे. मंगळवारी तांब्याची वस्तू तुम्हाला जवळ ठेवायची आहे. आणि बघा, वृश्चिक राशीच्या लोकांसाठी एक क्रिस्टल आहे जो त्यांच्यासाठी खूप उपयुक्त ठरत आहे, तो म्हणजे सनस्टोन क्रिस्टल. हा क्रिस्टल नक्कीच प्रत्येक वृश्चिक राशीच्या व्यक्तीने धारण करावा. त्याचबरोबर तुमच्यासाठी शुभ रंग आहे मरून, मरून रंग आणि तुमचा भाग्यांक आहे 1. हे झालं आता वृश्चिक राशीच्या लोकांसाठी असणारं 2026चं आर्थिक विशेषता. आता आपण सगळ्यात चौथी रास पण सगळ्यात श्रीमंत रास असं आपण ज्याला म्हणतो ना, ती म्हणजे कुंभ राशीबद्दल जाणून घेणार आहोत. 2026मध्ये कुंभ राशीसाठी येत आहे अचानक श्रीमंतीचे वर्ष. अडकलेले काम असतील, पैसे, प्रोजेक्ट हे सगळं प्रचंड वेगाने पूर्ण होणार आहे. तंत्रज्ञान, डिजिटल मार्केट, परदेशी कंपन्यांमध्ये जबरदस्त यश तुम्हाला मिळणार आहे. नोकरी करत असाल तर IT क्षेत्र असेल, डिजिटल क्षेत्र असेल, इंजिनिअरिंग असेल किंवा जर तुम्ही एखादा स्टार्टअप करणार असेल तर यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये तुम्हाला यश मिळणार आहे. परदेशात प्रवास होणार आहे आणि काही ऑफर्समध्ये तुम्हाला खूप सुंदर असा धनलाभ होणार आहे. त्याचबरोबर जर तुम्ही या 2026मध्ये नोकरी बदलण्याचा विचार करत असाल तर नक्कीच तुम्ही तुमच्या नोकरीत बदलू शकता, दुसऱ्या ऑफिसमध्ये बघू शकता, कारण तुम्हाला 20 ते 50% पगारामध्ये वाढ मिळेल तिथे.
त्याचबरोबर अचानक धनलाभ कसा होईल, तर जर तुमच्या मनामध्ये एखादी नवीन कल्पना असेल व्यवसायासाठी तर नक्कीच तुम्ही ती अंमलात आणा, त्यातून तुम्हाला मोठा धनलाभ होईल. त्याचबरोबर क्रिप्टो ट्रेडिंग करत असाल, इन्व्हेस्टमेंट असेल किंवा ऑनलाईन एखादा व्यवसाय करत असाल तर त्यामध्येही फायदा आहे. आणि घरामधले मोठे मोठे खर्च जे सध्याला चालू असेल ते 2026मध्ये सगळे तुमचे सुटणार आहे. आता आपण बघूया कुंभ राशींच्या लोकांसाठी कोणता उपाय करायला पाहिजे. त्यांनी प्रत्येक शनिवारी ओम हन हनुमते नमः या मंत्राचा मंत्रजप करायचा आहे. त्याचबरोबर हनुमानाच्या दर्शनाला प्रत्येक शनिवारी तुम्हाला जायचं आहे. आणि बघा, जसं इतर राशींसाठी त्यांच्या राशीनुसार क्रिस्टल बनवले आहे त्याचप्रमाणे कुंभ राशीसाठी पण त्यांच्या राशीचा क्रिस्टल बनवलेला आहे, जो त्यांनी धारण केला तर त्यांचे सगळे कामं हे खूप फास्ट होतात. तो म्हणजे त्यांच्यासाठी ब्लॅक टर्मुलिन हा क्रिस्टल कुंभ राशींच्या लोकांसाठी पैशासाठी उत्तम आहे. नक्कीच तुम्ही हा 2026 पूर्ण वर्षभर धारण करावा. त्याचबरोबर कुंभ राशींच्या लोकांचा शुभ रंग आहे काळा आणि त्यांचा भाग्यांक आहे 4. आता आपण या चार राशींबद्दल जाणून घेतलं, मेष, मकर, वृश्चिक आणि कुंभ. 2026मध्ये आर्थिकदृष्ट्या सर्वात मजबूत या चार राशी बनणार आहे. त्यांची जगण्याची गती बदलणार आहे, त्यांच्या आयुष्यात पैसा वाढणार आहे, त्यांना वेगवेगळ्या संधी मिळणार आहे आणि प्रगतीचा नवा अध्याय त्यांच्या आयुष्यात सुरू होणार आहे. जर तुमची रास या चारपैकी असेल तर खरंच 2026 तुमच्यासाठी गोल्डन इयर, सुवर्ण वर्ष आहे असं मी नक्कीच म्हणेल. तुमची रास कोणती आहे कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा. त्याचबरोबर या राशीमध्ये जर तुमच्या फॅमिलीमध्ये कोणी असेल तर नक्कीच हा व्हिडिओ त्यांना शेअर करायला विसरू नका. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. लवकरच भेटू आपण अशाच एका नवीन आणि सुंदर माहितीसोबत. तोपर्यंत आनंदात राहा आणि महत्त्वाचं म्हणजे पॉझिटिव्ह राहा. Thank you.